नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो महिलांसाठी महत्त्वाची आणि तातडीची बातमी समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की ज्या लाभार्थी पात्र महिलांनी आपली ईकेवायसी पूर्ण केलेली नसेल, त्यांनी तातडीने आपली ईकेवायसी पूर्ण करून घ्या. ईकेवायसीची शेवटची मुदत, अंतिम मुदत ही 18 नोव्हेंबर 2025 आहे. त्या अगोदर आपली ईकेवायसी पूर्ण करून घ्या, कारण की ईकेवायसी पूर्ण केली नाही तर तुमचा पुढील येणारा 1500 रुपयाचा हप्ता हा रोखण्यात येईल. त्यामुळे ईकेवायसी तातडीने पूर्ण करून घेणे अनिवार्य आहे. आपली ईकेवायसी पूर्ण करणे अतिशय सोपे आहे. लाडकी बहीण या योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर जा. त्यानंतर आपला आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाका. त्या नंबरवर आपला कॅपचा आणि OTP fill करा. त्यानंतर पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक आपल्याला टाकावा लागेल. त्यानंतर OTP येईल आणि तो OTP आणि कॅपचा फिल केल्यानंतर त्यानंतर अनुक्रमांक 1 व 2 यातील योग्य ती माहिती आपल्याला नमूद करायची आहे. त्या ऑप्शनवर क्लिक करून माहिती पूर्णपणे फिल करून त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा. आपली ईकेवायसी पूर्णपणे यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा ग्रीन मेसेज आल्यानंतर आपली ईकेवायसी पूर्ण झालेली आपल्याला दिसेल. त्यानंतर बेनिफिशरी तपशील नंतर तपशीलवर जाऊनही आपण आपली ईकेवायसी पूर्ण झाली आहे की नाही हे चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि हा व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.